नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत अक्षयची बहीण आद्या त्याच्या घरी आलेली असते राग भरून तिच्या सासरवरनं. आता तिने इथे यायलाच का हवं म्हणून असं सगळं काही सगळ्यांचा विषय असतो. त्याच्यामध्ये रेवा ही भर घालते. मला असं वाटतं तिने तिच्या सासरी राहावं, ती खूप श्रीमंत आहे, तिकडे तिला काय कमी आहे, ती ना खूपच बालिशपणे वागते आणि इथे निघून आले आहे, हे फार चुकीचं आहे असं अक्षयला रेवा पटवून देत असते. आणि ती तिचं म्हणणं असतं की तिने इथे यायलाच नको, इतकं चांगलं घरदार सोडून इतका बालिशपणा करून इथे यायची काय गरज, तू तिला समजावून सांग आणि तिला तिच्या सासरी परत जायला लाव. आता अक्षयला आठवतच नाही तिचं सासर, ती सगळं काही कसं आहे आणि त्यांनी काय बोलावं हे प्रत्येकाने का सांगावं त्याला, असं त्याचं म्हणणं असतं. मी ठरवेल ना माझं कसं वागायचं मी. त्यामध्ये आणखी भर म्हणून रमाही तिथे येते आणि रमा अक्षय सरांना म्हणते, सर मला असं वाटतं तुम्ही आद्या मॅडमवरती चिडू नये, ती त्यांच्याशी एकदम प्रेमापणे वागावं आणि बोलावं, त्यांच्या मनातलं काय आहे ते काढण्याचा प्रयत्न करावा. त्याच्यामध्ये अक्षय तिच्यावर फार चिडतो आणि म्हणतो, तू कोण मला सल्ला देणार आहे, तू काय आमच्या घरची फॅमिली मेंबर आहे, आमच्या घरामध्ये जास्त लक्ष द्यायचं नाही, तू कामवाली आहे, कामच कर तुझं तुझं. इकडे त्यांचं बोलणं सीमा ऐकते, सीमा तिला थांबवते. तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलेलं असतं कारण अक्षय खूपच रूडली बोललेला असतो. आता अक्षयला पश्चाताप होत असतो की मी जरा जास्त चिडून बोललो आहे, पण प्रत्येकजण मला का सल्ला देतं आहे मी असं वागावं तसं वागावं, मी ठरवेल ना मला काय वाटतंय ते. इकडे सीमा रमाला विचारू लागते, काय झालं, इकडे ये माझ्याकडे, माझ्याशी बोल. तेव्हा रमा सांगू लागते, खरं तर मला असं वाटतं आहे आद्या ह्या घरामध्ये एकटी पडली आहे, तिला समजून घेणारं कोणी असं राहिलंच नाही. एखादी मुलगी जेव्हा सासरवरून भांडण करून माहेरी येते तेव्हा तिला आधार वाटावा असं माहेरी वातावरण हवं आणि प्रत्येकाने तिला असं वा दाखवायला हवं की हे घर पण तुझंच आहे. पण ह्या घरामध्ये असं काही होत नाही. या घरातली प्रत्येक व्यक्ती तिला टोचून बोलते, तिला इथे राहू नको म्हणते. आणि एखादी मुलगी जेव्हा माहेरी येते तेव्हा तिला आपुलकी वाटायला हवी, कारण ती सासरी नांदायला जाते तेव्हा तिला तिकडे कोणी प्रेमाने वागणूक थोडीच देणार आहे, किंवा तिला तिच्या मनातलं कुणाला सांगायचं असलं तर ती माहेरीच येऊन सांगणार, मनमोकळेपणाने इथे येणार, चिडणार, बोलणार. जे काही तिने बालिशपणा केलेला असेल तो आपण तिला शांतपणे समजवायला हवा. आत्ता तिला फक्त घरी इथून जा इथून जा असं म्हणणं योग्य नाही ना, तिला समजून घ्यायला हवं, तिला प्रेमाने समजून सांगायला पाहिजे की तू अशी चुकते किंवा तू असं वागायला हवं. पण आपण आता तिच्याशी रागाने बोललो तर तिने डोक्यात राग घालून गेल्यानंतर ती तिच्या जीवाचं काही करून बसली तर काय फायदा. कुठलीही मुलगी जेव्हा अशा वेळेला माहेरी येते तेव्हा तिला आधार हवा असतो. आणि एक सांगू का, मला अजून एक गोष्ट वाटते, ती म्हणजे एखादी व्यक्ती आपल्यापासून दूर जाणं हे जितकं वाईट असतं ना तितकंच वाईट एखादी व्यक्ती आपल्याजवळ असूनही मनाने इतकी दूर निघून गेलेली असते ना, तेव्हा जो त्रास होतो तो मी स्वतः सहन करत आहे. माझा अक्षय माझ्यापासून कितीतरी दूर निघून गेला आहे, या गोष्टीचं मला किती वाईट वाटते. माझ्या इतकं जवळ असूनही तो मला तुसडेपणाने वागवतो. पण आद्याच्या बाबतीत आपण सगळ्यांनी प्रेमळपणे घ्यायला हवं, तिला समजून सांगायला हवं. तेव्हा सीमा तिला रडू नको म्हणून तिचे डोळे पुसते आणि तिला शांत राहा असं करते. आणि खरंच तू किती समजदारपणे ही सगळी गोष्ट समजून सांगितली, माझ्याही डोक्यात आली नसती की आद्यासोबत असं वागायला हवं. तू किती प्रेमळपणे तिचा विचार करत आहेस आणि खरंच किती समजूतदार झाली आहेस गं तू, असं म्हणत ती रमाशी बोलू लागते. आणि रमाने दिलेला सल्ला खरं तर एकदमच उपयोगी पडणार आहे, कारण एखादी मुलगी जेव्हा सासरी जाते तेव्हा तिला माहेरचा आधार हवा आणि तो प्रेमाने द्यायला हवा, असा जबरदस्तीने तिच्यावर लादायला नको, तिच्याशी प्रेमाने वागायला हवं. हे सगळं काही बोलणं जेव्हा अक्षय ऐकतो तेव्हा अक्षयला लक्षात येतं की ही मुलगी बालिश नाही तर कितीतरी मॅच्युअर आहे. हिच्या बाबतीत प्रत्येकजण म्हणतं की ही स्वार्थी आहे, पण हिचा काय स्वार्थ, आद्याच्या बाबतीत ती किती विचार करते हे ऐकून त्याला तिचे विचार किती उच्च आहे हे अक्षयचे लक्षात येतं. आणि तिच्या ब बाबतीत जे मत त्याने बनवलं होतं ते हळूहळू आता पुसत चाललेलं आहे. रेवाने आजपर्यंत त्याला सांगितलं होतं की ही मुलगी अशी आहे, पण ती मुलगी तर अजिबातच तशी नाही हे त्याच्या आता लक्षात येऊ लागलेलं आहे. इकडे रेवा तिला त्याला म्हणत असते, मला असं वाटतं आद्याने तिच्या नवऱ्याला एकदा सॉरी बोलावा आणि विषय संपवावा. सॉरी बोलल्याने थोडीच काही होणार आहे, उलट संसार सुखाचा होईल ना. आता तिचं हे मत ऐकल्यानंतर तिला अक्षय म्हणतो, तिने का सॉरी म्हणावं आणि सॉरी म्हटल्याने जर असे प्रश्न सुटले असते तर मी कितीतरी लोकांना आजपर्यंत माफ करून टाकलेलं असतं आणि मी स्वतः किती जणांची माफी मागून मोकळा झालेला असतो. विषय सॉरी बोलण्याचा नाही, समजून घेण्याचा आहे. आता तू जे सांगत आहे ते मला अजिबात पटत नाही, मला असं वाटत नाही तू मॅच्युअरली बोलत आहे, तुझं बोलणं एकदम बालिश आहे असं मला वाटू लागलं आहे, असं ते रेवाला बोलतो. इकडे आद्या तिच्या वडिलांशी बोलत असते की आजी मला अजिबात समजून घेत नाही, कशी तू सड्यापणाने वागवते बोलते. तेव्हा तिचे वडील म्हणतात, मी नाही ना तुझ्याशी असं बोललो, मा मी तुझ्या बाजूने आहे ना इथे खंबीरपणे, माझं तर ऐक तू. पण ती ऐकायला तयार नसते. त्याच वेळेला अक्षय तिथे येतो आणि अक्षय पण आता तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, तर ती त्याच्यावर पण चिडते, मला तुमच्या कोणाशीच काहीच बोलायचं नाही ह्या विषयावरती. आणि त्याच्या मागे मागे तिथे रमाही आलेली असते, त्यांच्यात काय बोलणं होतं ऐकण्यासाठी आणि तिला समजून व्यवस्थित सांगताय की नाही म्हणून पाहण्यासाठी. इकडे तिला समजवताना बाबा म्हणतात, आम्ही खंबीरपणे तुझ्याशी कायम पाठीशी उभा राहू आणि तू स्वतःला कधीही एकटं समजायचं नाही. अक्षय पण तिला तेच सांगत असतो, तुला जा मी अजिबात म्हणणार नाही, कारण हे घर तुझं आहे, जितकं माझं आहे ना तितकंच तुझं. तर ती म्हणते, दादा हे वरवरचं बोलणं झालं, प्रत्येकजण म्हणतं, पण जेव्हा वेळ येते तेव्हा प्रत्येकाने मला सांगितलं आहे तू तुझ्या तुझ्या घरी जा, त्यामुळे हे घर माझं नाही, माझ्या आता लक्षात आलं आहे. तेव्हा तो म्हणतो, आजीच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको, हे बघ आम्ही सगळेजण तुझ्या बाजूने कायम आहोत ना, आणि तुझा मुल नवरा कसा दिसतो, आता तुमच्या दोघात वाद काय आहे तेच मला माहीत नाही, तुमच्यामध्ये मध्यस्थी मी काय करू, मला काय आठवतच नाही दोन वर्षापूर्वीचं. तेव्हा ती त्यांना फोटो दाखवते आणि अक्षयने फोटो पाहिल्यावरती म्हणते, खूपच छान दिसतो तुझा नवरा, त्यांनी तुला मारले झोडले नाही, नक्की केलं आहे काय? तेव्हा ती म्हणते खरं सांगू का, काहीच केलेलं नाही त्यांनी. आमची जॉईंट फॅमिली आहे, तो ना दररोज हॉस्पिटलला जातो, हॉस्पिटलमधून आला का घरच्यांना वेळ देतो, हॉस्पिटल फॅमिली हॉस्पिटल फॅमिली, हे जग सोडलं तर त्याच्या आयुष्यात काहीच नाही. आणि मला सरप्राईज किती आवडतात, मला रोज काहीतरी वेगळं हवं असतं आणि तीच तीच बोरिंग लाईफ जगून मला कंटाळा आला आहे, म्हणून मी ब्रेक घेऊन थोड्या दिवसासाठी इथे येण्याचा विचार केला. तर इथे येऊनही मला सगळेजण म्हणतात जा जा घरी जा, तुझ्या घरी जा, आणि तू किती रोमॅन्टिक होता तुला आठवतं का, तू किती काय काय करायचं. तेव्हा तो म्हणतो अगं प्रत्येकाचा वेगवेगळा स्वभाव स्वभाव असतो, काही लोक माझ्यासारखे मनमोकळेप्रमाणे प्रेम व्यक्त करतात पण काहींना नाही जमत ते, पण तू त्यांना सांगायला हवं होतंस ना की तुला तुझा नवरा कसा हवा आहे, की थोडे सरप्राईजेस दे, थोडंसं रोमॅन्टिक हो, असं तू त्याला थोडंसं सांगायला हवं होतं, त्याला नाही समजत ते. तर इकडे आजीला टेन्शन आले, आद्या परत वापस आली तिच्या नवऱ्याचं घर सोडून. हे काय एक एक संकट आपल्यावरती येत आहे, मला ना आता या संकटांची ना आता कंटाळा यायला लागला आहे, असं म्हणत आजी आणि शशिकांत बोलत असतात. रोज रोज काय रे तेच तेच, आपला विषय काय होता रमा अक्षयचा, आता इथे प्रत्येकाचंच काही ना काही भिनसत आहे, काय चाललं आहे आपल्या आयुष्यात मला तेच कळत नाही. शशिकांत मुकादम म्हणतो आई मी ना तुझ्यासाठी एक सरप्राईज आणला आहे. तिला तो फारकतीच्या पेपरवरती अक्षय आणि रमाने केलेल्या सह्यांचा पेपर दाखवतो. आता हा पेपर कसा आला आता असं विचारू लागल्यानंतर तो म्हणतो कसा जादूने आलाय. अगं काही दिवसांपूर्वी त्या दोघांमध्ये भांडणं झाली होती, आठवतं ना? त्या भांडणांमध्ये त्यांनी रागारागाने पेपरवर सह्या केल्या आणि चुरगळून ते फेकून दिले. ते चुरगळलेले पेपर मी आजपर्यंत सांभाळून ठेवले, योग्य वेळ येण्याची वाट पाहत होतो. आता बघ, आता योग्य वेळ आली की नाही. आता रमा अक्षय यांच्यामध्ये आपल्याला फूट पाडण्यात काहीच उशीर लागणार नाही. आजी तर म्हणते आपल्याला इतका चांगला सुवर्णयोग आला आहे आणि रमा नावाचं वादळ आपल्या घरातून कायमचं संपुष्टात येऊ शकतं. आता तू लाग कामाला, ह्या दोघांची फारकत झाली रे झाली, आपण अक्षयचं लग्न लावून देऊ, नव्याने चांगला संसार त्याचा थाटून देऊ, हो की नाही? रमाचं नावच पुसून टाकू. इकडे आद्या सांगत असते तू किती रोमॅन्टिक होता, तू गजरा आणायचास, तू काय काय करायचास, किती सगळे सरप्राईजेस तू द्यायचा, आणि ते सगळं ती आठवत असते. आणि प्रत्येक गोष्ट ती सांगताना प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येत असतं, कारण ती रमा आणि अक्षयमधला बॉन्ड किती छान होता ते सांगू लागते. आणि ती सांगत असते की तू किती तिच्यासाठी कधी कधी कॉफी बनवायचा, तिला किती छान छान सर सरप्राईज द्यायचा आणि ते सगळ्या गोष्टींमधनं तुला किती आनंद मिळायचा आणि तुझी आणि रमा वहिनीची ओढ जोडी किती सुंदर होती. आता हे ऐकल्यानंतर तो तिला म्हणतो एक मिनिट, आता तू काहीतरी बोललीस. तेव्हा ती म्हणते नाही मी कुठे काय बोलले, मी फक्त बोलले की तू किती रोमॅन्टिक आहे. तर तो म्हणतो नाही तू आता रमाचं नाव घेतलंस ना. तर ती म्हणते टंग स्लीप, मी रमा नाही रेवा बोलणार होते पण चुकून झालं, रेवाची तुझी रे. तेव्हा म्हणतो अच्छा ठीक आहे, आणि मी एवढं रोमॅन्टिक होतो मला आठवत का नाही यार, मी इतकं रोमॅन्टिक होतो आणि मला याच्यातली एकही गोष्ट आठवत आठवत नाही. आता आद्या त्याला सांगू लागते खरं तर तू जे काही केलं होतंस ना ते फक्त तू ज्या व्यक्तीवर खूप प्रेम करायचं त्या व्यक्तीसाठी करत होता आणि तू इतका रोमॅन्टिक होता.
हे सगळं सांगताना बाबा म्हणतात माझ्याकडे पण कोणी लक्ष द्या, मी ना कितीतरी दिवसापासून जोकच मारले नाही, माझ्या जोकवरती हसायला पण कोण नाही. बाबा म्हण बाबा मी आहे ना, मला खूप गरज आहे जोकवर हसण्याची. तेव्हा ते तिला जोक सांगू लागतात. एखाद्या चिमणीला आपण बोलवायचं, तिला दाना खा म्हणायचं आणि तो दाना आपणच खाऊन टाकायचा आणि तिचा पोपट करायचा. चिमणीचा पोपट कसा होतो कळलं का, असं म्हणत ते सांगू लागतात आणि सगळेजण तिथे हसायला लागतात. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, सगळेजण संध्याकाळची कॉफी पिण्यासाठी हॉलमध्ये बसलेले असतात. तिथे रमा चहा कॉफी सगळ्यांना प्रत्येकाच्या आवडीचं काही ना काही घेऊन येत असते आणि त्यावेळेला ती अक्षयला तिची फ्रेंच प्रेस कॉफी द्यायची, तर ती म्हणते ही घ्या तुमची फ्रेंच इस्त्रीची कॉफी. अक्षय तिला सांगतो याचं नाव हे नाही हे आहे. आणि त्या दोघांमध्ये त्याच कॉफीच्या नावावरनं पुन्हा पुन्हा वाद. ती म्हणते मला नाव हेच आवडतं आणि मी हेच नाव ठेवलं आहे, तुम्हाला पे पियायची मतलब ठेवा ना. पण अक्षय म्हणतो मला ना नाव बिघडवलेलं अजिबात आवडत नाही. सीमा त्याला म्हणते किती रे तू वाद घालत असतोस आणि जे काही असेल ते, पण तू पहिले पिऊन बघ, पिल्याशिवाय तुला कसं कळेल की रमाने किती सुंदर बनवली आहे ती, आणि रमाला खूप छान बनवता येते बरं ती. सीमा इतकं सांगत असते, रेवा लगेच कॉफीचा मग उचलते. त्याला नाही प्यायची तर कशाला एवढा आग्रह करायचा, मी फेकून येते. सीमा तिला म्हणते कुठे चालवलीस ती कॉफी, ठेव त्याच्यासमोर, तो पिणार आहे, मी त्याच्याशी बोलत आहे ना, कशाला लगेच घेऊन चाललीस. तेव्हा ती म्हणते मी कितीतरी वेळा ह्या रमाला सांगितलं आहे की आम्ही ती कॉफी पित नाही, दरवेळेला फेकून देतो, तरी ती दरवेळेला बनवतच असते बनवतच असते, मूर्ख कुठली, असं म्हणून ती तो ती बोलू लागते. आणि अक्षयला पहिल्यांदाच कळतं ह्या मुलीला माहिती आहे मी रोज कॉफी फेकून देतो. तर रेवा म्हणते हो माहिती आहे, मी तिला सांगितलं आहे बनवू नको, तरी ती रोज बनवते. आता हे ऐकल्यानंतर अक्षयला खूपच वेगळं असं काहीतरी वाटतं, ही ही मुलगी किती हट्टी आहे, मी इतक्या वेळा कॉफी फेकली तरी तिने पुन्हा पुन्हा बनवली, आज काय तो सोक्षमोक्ष मी लावूनच टाकतो असं म्हणत अक्षय उठतो, रेवाकडे जातो आणि तो कॉफीचा मग मागू लागतो. दे बाई एकदाची, मी पिऊनच बघतो ह्या मुलीच्या समाधानासाठी, कितीतरी वेळा ही मुलगी मला कॉफी बनवून आणते आणि मी पितच नाही. रेवा त्याला नकार देत असते. सीमा त्याला हट्टाने सांगत असते पी, खूप छान बनवते ती, तिला छान येते बनवता. आता सीमाने हट्ट केल्यानंतर अक्षय ती कॉफी एकदाची पिऊनच पाहतो असं म्हणत ती कॉफी घेऊन बसतो. त्या कॉफीचा सुगंध पहिले घेतो आणि तो इतका सुंदर येतो. त्यानंतर प्र त्या कॉफीचा पहिला टेस्ट तो करू लागतो आणि पहिलाच घोट पिल्यानंतर त्याला ती कॉफी इतकी छान इतकी सुंदर लागली, त्याने इतकं छान वर्णन केलं त्या कॉफीचं आणि इतकं कौतुक त्याने रमाचं केलं की बस. रमाला तो म्हणू लागतो खरंच ही कॉफी एकदम सुंदर आणि परफेक्ट अशी बनलेली आहे आणि मला वाटलं नव्हतं तुला इतकी सुंदर कॉफी बनवता येईल आणि जो कोणी व्यक्ती तुझ्याशी लग्न करेल तो व्यक्ती फार लकी असेल, कारण तुला इतकी सुंदर कॉफी बनवता येते. हे ऐकल्यानंतर ती सीमा इतकी आनंदी होते, देवाला नमस्कार करून म्हणते, माझ्या मुलाचा चांगला संसार होऊ दे, त्यांना सगळं काही आठवू दे. आणि तो प्रत्येक घोट कॉफीचा पिऊ लागतो आणि रमाचं त्या कॉफीबद्दल वाटणारं त्याचं मत आणि त्याची जी काही असलेली चुकीची समजूत तो सगळं तिला सांगू लागतो. आणि खरंच तू खूप सुंदर कॉफी बनवते आणि तुझ्याशी जो कोणी लग्न करेल तो खूप सुखी असेल. आणि तो तिला विचारू लागतो, मला असं वाटतं तू प्रेमात पडलेली आहेस, तू कुणाच्या प्रेमात पडली आहे हे मला सांगू शकशील का, तू सांगच आज मला. तेव्हा ती नाही नाही म्हणत असते. तर तो तिला पहिलं अक्षर तरी सांग नावातलं, तर ती सांगते अ, आणि पाठीमागनं अक्षय असं नाव येतं. तेव्हा तो म्हणतो, म्हणजे अक्षय नावाचा मुलगा आहे का तो? तेव्हा ती मान डोलावून होकारार्थी बोलते आणि अक्षय म्हणतो, जो कोणी हा अक्षय असेल त्याला मी लवकर शोधून काढेल आणि तुझ्याशी लग्न लावून देईन, हो की नाही, असं म्हणत तिला प्रॉमिस करतो. आणि आता पुढे जे काय होईल ते खरंच पाहणं रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकरच पोहोचतील. चला तर मग आपण पुन्हा भेटूया. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.